नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय गवळी, आनंद ॲग्रो केअरचा प्रतिनिधी. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बोपेगाव येथील प्रगतशील शेतकरी प्रज्वल भाऊ कावळे यांच्या प्लॉटवरती. तर त्यांनी आनंद ॲग्रो केअरचं Brilliant हे प्रोडक्ट वापरलं होतं घड जिरू नये म्हणून. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना याचे कसे रिझल्ट आले.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रज्वल कावळे, बोपेगाव. हा 18 सप्टेंबरचा प्लॉट आहे आणि पोंग्या स्टेजला आम्ही साधारणतः 15व्या दिवशी वापरले. तर याचे खूप असे छान रिझल्ट आले. जे बारीक जाणारे घड होते, जे असे वाईट पडलेले घड, ते सर्व कवर झाले. याचा स्प्रे घेतल्यानंतर असे खूप असे छान रिझल्ट आले. आम्ही M45, 5234 आणि Brilliant हे असा कॉम्बिनेशनचा स्प्रे घेतला होता. साधारणतः बघताना या वर्षीचं वातावरण आहे ना खूपच खराब होतं. फूट पण थोडी पुढं मागेच निघाली होती. जे बारीक घड होते ते Brilliant प्रोडक्ट टाकल्यामुळे खूप कवर झाले.
तर इतर शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगशाल?
मी एवढं सांगेल का Brilliant वापरा, खूप छान असे रिझल्ट आहे. पोंग्यामध्ये पण छान असे रिझल्ट आले.
एकदम बेस्ट असं रिझल्ट. ठीक आहे, धन्यवाद.